खोपोली शहरातील काटरंग वीणानगरमधील एका घरात अवैध जुगार सुरू असल्याची खात्रीलायक माहिती पोलिसांना मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल नेहुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांच्या गुन्हे शोध पथक आणि बीट मार्शल टीमने गुरुवार दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास धाड टाकली. यावेळी 17 जण जुगार खेळणाऱ्यांना ताब्यात घेतले आहे. यावेळी 4,30,000ची रोकड जप्त केली. जुगार खेळणारे अनेक जण विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी असल्याने खळबळ उडाली असून पोलिसांनी केलेल्या कारवाईचे स्वागत होत आहे. तर जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी अवैध धंद्यांना आळा बसविला असतानाच खोपोली हद्दीत अवैध धंदे चालण्याचा प्रयत्न केल्यास कारवाई करणारच, असा इशारा पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांनी माध्यमांशी बोलताना दिला आहे.
खोपोली पोलीस ठाण्याअंतर्गत आज दिनांक रोजी एक जुगाराची आपण कारवाई केली गेलेली आहे. खात्रीशीर जी बातमी मिळाली होती त्या अनुषंगाने काटरंग परिसरामध्ये एका घरामध्ये काही इसम जुगार खेळत असल्याची आम्हाला माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आम्ही आमचे गुन्हे प्रकरण पथक जे आहे त्याचे अधिकारी, अंमलदार आणि बीटचे अधिकारी अशी संयुक्त अशी मोहीम राबवली होती. त्या मोहिमेअंतर्गत घरावरती आम्ही छापा टाकला होता वरिष्ठांच्या परवानगीने आणि सदर वेळेस तिथे एकूण 17 इसम आहेत, ते जुगार खेळताना आपल्याला मिळून आलेले आहेत. त्यांच्याकडनं जुगारातील जवळपास 4,30,000 रुपये रक्कम आपण हस्तगत केलेली आहे. तसंच जुगार खेळण्यासाठी जे काही साधनं लागतात, पत्ते, काही इतर साहित्य असे आपण जप्त केलेले आहेत. आणि जे आरोपित आहेत ते बहुतेक खालापूर, खोपोली परिसरातील काही रहिवासी आहेत. काही लोकांवरती पूर्वीचेही जुगाराचे केसेस रजिस्टर आहेत. त्या संदर्भात आम्ही तपास सुरू केलेला आहे आणि पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहोत. हे सर्व करत असताना आम्हाला एक जनतेला एक आवाहन करणं गरजेचं आहे. माननीय पोलीस अधीक्षक मॅडम श्री आंचल दलाल मॅडम यांनी कोणत्याही प्रकारे जुगार अड्डे, मटका, अवैध दारू यांच्यावरती कडक शासन करण्यात येईल किंवा त्यांना कोणताही अभय देण्यात येणार नाही, या संदर्भात सूचना आम्ही प्रसारित केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आम्ही पुन्हा एकदा कळवतो की जे अवैध धंदे चालणारे जे इसम आहेत त्यांनी सुधारावे, यापुढे काही कृत्य करू नये. जर काही त्यांनी धाडस केल्यास त्यांना अशाच प्रकारे कडक कायदेशीर कारवाईला सामोरं जायला लागेल.
पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली जुगार खेळणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून जुगार खेळणाऱ्यांना समज दिल्यानंतर सोडण्यात आले. Bureau report, News 46 Raigad, Khopoli.